chagan bhujbal sharad pawar यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. ओबीसी नेते म्हणून ते तिथं गेलेत, त्या संदर्भात काही मुद्दे मांडतील असं म्हटलं गेलं असलं तरी राजकीय वर्तुळात आता चर्चा वाढताना दिसत आहेत. काय वाटतं आपल्याला या भेटीबद्दल?
भुजबळ साहेब हे अत्यंत समंजस आणि दीर्घकाळ अनुभव असणारे नेते आहेत आणि भुजबळ साहेबांच्या नेतृत्व जडणघडणीमध्ये जितका वंदनीय बाळासाहेबांचा हातभार आहे तितकाच आदरणीय पवार साहेबांचा सुद्धा आहे.
जी. हं. हं.
त्यामुळे जर काल मी नेमकं ते स्टेटमेंट ऐकलं नाही, जे स्टेटमेंट माध्यमांवरती ज्याची चर्चा होते की भुजबळ साहेब काल काहीतरी बोलले सभेमधून, परंतु असं काही स्टेटमेंट जरी भुजबळ साहेबांकडून झालेलं असेल तरी सुद्धा ते बाहेर आपण सार्वजनिक ठिकाणी बोलण्यापेक्षा एकत्रित बसून सुद्धा चर्चा होऊ शकते.
हं.
या मुद्द्याला समजून घेणारे दोनही नेते आहेत.
हं.
मला वाटतं ते त्यांची भेट होईपर्यंत पण सगळ्यांनी सुद्धा थांबलं पाहिजे आणि समजून घेतलं पाहिजे की नेमकी ती भेट कशासाठी आहे काय नाही.
हं. हं.
लगेचच आपण सुतावरून स्वर्ग गाठावे किंवा भुजबळ म्हणजे संतोष बांगर नाहीयेत, ते आदल्या दिवशी गळे काढून रडले आणि दुसऱ्या दिवशी लगेच कुठेतरी गेले, ते इतकं आपण प्रीमॅच्युअर स्टेटमेंट कसं करावं?
हं. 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 बरं सुषमाताई, अगदी काही वेळापूर्वी मिलिंद नार्वेकर सुद्धा जे नुकतंच विधान परिषदेवर निवडून आले ते सुद्धा पवार साहेबांच्या भेटीसाठी गेले होते.
एक्झॅक्टली. हे बघा, पवार साहेबांना ना दरवेळेला एका पक्षाच्या चाकोरीत आपण नाही बघावं.
हं.
मला असं वाटतं की पवार साहेब हे एक एक शतकातला नेता म्हणून, कारण त्यांनी आता जवळपास राजकारणातल्या तीन ते चार पिढ्या बघितलेल्या आहेत.
हं.
त्यामुळे नवनिर्वाचित नार्वेकरजी जर त्यांचा आशीर्वाद घ्यायला गेले असतील तर त्यात ते वेगळा विचार करण्यासारखे काही नाहीये.
हं.
परंतु आता या सगळ्या ओबीसी मराठा पार्श्वभूमीवर मला नाही वाटत की भुजबळ साहेबांच्या मनात मराठा समुदायाबद्दल कुठेही कलुषितपणा आहे किंवा पवार साहेबांच्या मनातही ओबीसीबद्दल कुठेही कलुषितपणा आहे.
हं. हं.
आपापले पॉलिटिकल स्कोअर सेटल करण्यासाठी आणि जी गोष्ट कदाचित भुजबळ साहेब ज्या पक्षात आहेत त्या पक्षाचे अध्यक्ष आणि त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष या लोकांना जी बोलता येत नाहीये ती ती सगळे बोलवून वधवून घेण्यासाठी कदाचित भुजबळ साहेबांच्या खांद्यावर बंदूक ठेवली जाते.
हं. बर जी सुषमाताई, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजशी या सगळ्या संदर्भात सविस्तरपणे बोललात यासाठी.